कारण राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी केल्याची ऐतिहासिक घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे या कर्जमाफीचा फायदा राज्यातल्या नव्वद टक्के शेतकऱ्यांना होणार आहे छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजना असं या कर्जमाफीला नाव देण्यात आले आजवरच्या काळात महाराष्ट्र सरकारने दिलेली सगळ्यात मोठी कर्जमाफी आहे असा दावा मुख्यमंत्र्यांनी केलाय राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे नव्वद टक्के उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओटीएसची योजना आणतो ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रिब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओटीएस करून घेता येईल त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत यासोबत ज्या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झालं ते एकतर थकित झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो मध्यम मुदतीचं कर्ज हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो माफ करतो त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे हा जर आपण हिशोब लावला तर एकूण चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे जे शेतकरी नियमित कर्ज भरतायत त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं हे आमचं चुकलं का आम्हाला प्रोत्साहन काही मिळणार आहे की नाही आणि म्हणून तोही निर्णय आम्ही घेतला आहे आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पण पंचवीस हजार कमाल मर्यादा इतकं आम्ही प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करणार आहोत आणि आता जे शेतकरी तीस पर्यंत कर्ज भरतील त्यांनी ते तर तेवढं ते कर्ज कमी भरलं तरी देखील त्यांना ते अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये तात्काळ हे आम्ही देण्याची व्यवस्था करू किंवा बँकांची आम्ही त्या संदर्भात टायअप करून तेवढे पैशाची हमी राज्य सरकार घेत अनेक वेळा लोक म्हणतात सात बारा कोरा सात बारा कोरा सात बारा कोरा सात बारा कोराचा सा अर्थ काय सात बारा कोराचा अर्थ एवढाच आहे की त्याला पुन्हा क्रेडिट वर्दी करणं त्याचं जुनं कर्ज मिटवून त्याला पुन्हा नव्याने कर्ज घेता येईल अशा प्रकारे त्याला क्रेडिट वर्दी करणं याचा अर्थ सात बारा कोरा होतो आणि म्हणून हे जे काही राज्यातले शेतकरी या इन्स्टिट्यूशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेले त्यांना पुन्हा सिस्टीममध्ये आणणं याचा अर्थ कर्जमाफी आहे पण ते सिस्टीम मध्ये आले आणि पुरतं जर आपण थांबलो तर ते पुन्हा कर्जबाजारी होतील कारण आपण बघितलं आठ साली नऊ साली आपण कर्जमाफी केली आणि आता ज्यावेळेस कर्जमाफीच्या संदर्भात मी पुन्हा त्याच्या आकडेवारीमध्ये गेलो आपल्याला आश्चर्य वाटेल आठ मधला शेतकरी नऊ मध्ये कर्जबाजारी झालेला दिसतो नऊ मधला मध्ये कर्जबाजारी झालेला दिसतो आणि तो कर्जबाजारी होण्याचा फेरा आणि इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीमधनं बाहेर जाण्याचा फेरा हा कुठेही थांबलेला नाहीये आणि म्हणून कर्जमाफी हा एक महत्वाचा उपाय आहे पण त्या उपायावर आपण थांबलो तर शेतकरी कर्जमुक्त होऊ शकणार नाही आणि कर्जमुक्त याचा अर्थ हा नाही की शेतकऱ्यांनी कधी कर्जच घ्यायचं नाही कर्जमुक्तचा अर्थ हा आहे की त्याच्यामध्ये कर्ज परत करण्याची कॅपॅसिटी निर्माण होणं कारण त्याला कर्ज तर लागणारच आहे उद्योजकालाही लागतं प्रत्येकालाच लागतं किती श्रीमंत असले टाटा असले बिर्ला असले अंबानी असले तरी कर्ज घ्यावं लागतं कर्जाशिवाय तर काही बिझनेस पुढे जात नाही आणि म्हणून कर्जमुक्तीचा अर्थ असा आहे की त्याच्यात ही सक्षमता निर्माण झाली पाहिजे की त्याला घेतलेलं कर्ज परत करता आलं पाहिजे आणि म्हणून मी असं समजतो की ही कर्जमाफी हा पहिला टप्पा आहे की ज्या टप्प्यामध्ये इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेलेला शेतकरी संस्थात्मक कर्ज रचनेच्या बाहेर गेलेला शेतकरी त्याचा सात कोरा करून म्हणजे त्याचं जुनं कर्ज फेडून आपण त्याला पुन्हा इन्स्टिट्यूशनल क्रेडिट सिस्टीम मध्ये आणतोय त्याला क्रेडिट वरती करतोय पुन्हा तो कर्ज घेऊन आपली शेती करू शकेल अशा प्रकारची ही व्यवस्था त्याच्याकरता आपण उभी करतोय आपण जर महाराष्ट्राचा या ठिकाणी विचार केला महाराष्ट्रामध्ये साधारणपणे एक कोटी छत्तीस लाख खातेदार आहे या एक कोटी छत्तीस लाख खातेदार शेतकऱ्यांपैकी आपण जर बघितलं तर साधारणपणे एक हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असलेले शेतकरी एक हे एकोणपन्नास टक्के आहेत एक ते दोन हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांची संख्या ही एकोणतीस पॉईंट पाच टक्के आहे आणि एकूण जर आपण अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांची संख्या काढली तर ती महाराष्ट्रामध्ये अठ्याहत्तर पॉईंट पाच टक्के आहे या ठिकाणी बघितलं तर या एक कोटी छत्तीस लाख खातेदारांपैकी आतापर्यंत कधी ना कधी कर्ज घेतलेले खातेदार किती तर ते जवळजवळ नव्वद लाख याचा अर्थ शेहेचाळीस लाख खातेदार अशी आहेत की ज्यांना कर्जाची आवश्यकता नाही किंवा जे शेती करत नाही किंवा ज्यांना कर्ज घेताच आलं नाही किंवा ज्यांनी केवळ लँड होल्डिंग केलेलं आहे शहरात राहतोय आणि इन्व्हेस्टमेंट म्हणून शेती घेतली आहे अशा प्रकारचे जवळजवळ शेहेचाळीस लाख खातेदार हे राज्यामध्ये आहेत हे जे नव्वद लाख कधी ना कधी कर्ज घेतलेले खातेदार आहेत आणि प्रतिवर्षीचा जर आपण हिशोब लावला तर साधारणपणे पन्नास लाख बावन्न लाख छप्पन लाख एवढे शेतकरी कर्ज घेत असतात आणि म्हणून हे कधी ना कधी कर्ज घेतलेल्या नव्वद लाख शेतकऱ्यांचा जर आपण विचार केला तर या नव्वद लाखापैकी चौवेचाळीस लाख शेतकरी अशी आहेत की जे थकीत आहेत चौवेचाळीस लाख शेतकरी हे इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेले कधी गेले हे दोन हजार नऊ साली गेले दोन हजार दहा साली गेले दोन हजार अकरा साली गेले दोन हजार बारा साली गेले मोठा आकडा दोन हजार बारा सालचा सा आहे दोन हजार तेरा सालचा सा आहे दोन हजार चौदा सालचा आहे दोन हजार पंधरा सालचा सा देखील आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात सातत्याचा दुष्काळ आणि जे मी सांगितलं की अतिशय कमी लँड होल्डिंग असल्यामुळे शेतीमध्ये गुंतवणूक न झाल्यामुळे मोनोक्रॉपिंग पद्धतीमुळे निसर्गावर अवलंबून असलेल्या शेतीमुळे हे चौवेचाळीस लाख शेतकरी हे इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेले तोरे करना, या आताने सा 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 आता या चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण ज्यावेळी इन्स्टिट्युशनल क्रेडिट मध्ये आत आणण्याचा निर्णय केला त्यावेळी आपण असं ठरवलं की दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करायची आता या सरसकटचा अर्थ काय आहे या सरसकटचा अर्थ असा आहे की लँड होल्डिंगचा विचार न करता करायची आता काही लोक असं म्हणतात की जे थकीत नाही त्यांची कर्जमाफी तुम्ही का करत नाही आता खरं म्हणजे ज्यांनी शासन पाहिलं नाही ज्यांना पद्धती माहिती नाही ज्यांना फायनान्सेस समजत नाही असे लोकच अशा प्रकारची मागणी करू शकतात याचं कारण असं आहे आपल्याला जास्त माहिती आहे कोण कोण मागण्या करतात तुम्ही आहे त्यामुळे तुमच्याबद्दल बोलतच नाही आम्ही काही लोक आहेत म्हणजे आता बोलू नये आता सुकाणू समिती आहे काही चांगले लोक आहेत काही असे लोक आहेत की जे काही मागण्या करतात त्यांना माहितीच नाही काय आपण जे कर्ज अटक केलाय त्याचा जर आपण हिशोब लावला तर हे सगळं कर्ज फरसकट म्हणजे सगळं कर्जाचा जर विचार केला तर एक लाख वीस हजार कोटी रुपयाचं कर्ज हे माफ करावं लागेल एक लाख वीस हजार कोटी रुपयाचं कर्ज आणि जो डिस्टन्समध्ये मध्ये नाहीये म्हणजे तो शेतकरी फार श्रीमंत आहे असा नाही आहे पण तो अकराला भरतोय बाराला भरतोय तेराला भरतोय चौदाला भरतोय पंधराला भरतोय सोळाला भरतोय आणि केवळ इतरांना मिळतं म्हणून याचं करून टाका शेवटी राज्याच्या फायनान्सेसची देखील एक आपली कॅपॅसिटी आहे आणि उद्या अशा प्रकारचा जर निर्णय घेतलाही तर राज्य चालणार आहे का राज्य चालू शकणार आहे का राज्य डिफॉल्ट मध्ये जाईल आणि म्हणून सरसकटचा अर्थ काय आहे तर सरसकटचा अर्थ असा आहे की कुठलीही लँड होल्डिंग ची अट न ठेवता जे मध्ये आहेत त्यांना याच्यामध्येही आपण दीड लाखापर्यंतचा था निकष टाकला याचं कारण काय आहे राज्याच्या अर्थव्यवस्थेचा विचार केल्यानंतर तुम्ही जेवढे पैसे उभे करू शकता जेवढे खर्च करू शकता याचं एक लिमिटेशन आहे आणि मग या लिमिटेशन मध्ये किती तुम्ही स्ट्रेच केलं आणि स्ट्रेच करून एक तुम्ही आकला ठरवला तर तुमच्याजवळ जर दहा रुपये आहे तर या दहा रुपयामध्ये पहिल्यांदा कोणाला कर्जमाफी दिली पाहिजे जो सगळ्यात गरीब आहे त्याला दिली पाहिजे मग त्याच्यापेक्षा थोडा ठीक आहे त्याला दिली पाहिजे मग त्यापेक्षा थोडा ठीक आहे त्याला दिली पाहिजे उरले पैसे तर त्यापेक्षा ठीक आहे त्याला दिली पाहिजे त्या तत्वावर या चौवेचाळीस लाख थकीत लोकांपैकी दीड लाखाचा आकडा केल्यानंतर छत्तीस लाख लोक म्हणजे ब्याऐंशी टक्के लोक ब्याऐंशी टक्के शेतकरी सरसकट त्यांची कर्जमाफी झालेली आहे त्यांचा सात बरा पूर्ण कोरा होणार आहे त्यानंतर दीड ते दोन लाखाच्या मध्ये जे आपण ओटीएस बदलेला की प्रॅक्टिकल ओटीएस योजना सरकारची नाही म्हणजे ती बँकांची ओटीएस नाही आहे बँकांच्या हेअर हेअरकट असतो यात हेअरकट नाही आपण जे पैसे भरतोय ते व्याजासहित भरतोय तीन लाख शेतकरी याच्यामध्ये आहेत दीड ते दोन लाखामध्ये म्हणजे कोणाचं एक लाख साठ हजार रुपये कोणाचं एक लाख सत्तर हजार रुपये कोणाचं एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये म्हणजे त्याला दहा हजार रुपये पंधरा हजार रुपये वीस हजार रुपये जर भरले तर तोही कर्जमुक्त होणार आहे त्याच्यानंतर आपण जर दोन ते अडीच लाखाचा विचार केला तर त्याच्यामध्ये परत दीड लाख शेतकरी आहेत म्हणजे ज्यांना तीस हजार रुपये चाळीस हजार रुपये पन्नास हजार रुपये साठ हजार रुपये भरल्यानंतर त्यांचाही सातबारा पूर्णपणे कोरा होणार आहे आणि मग आपण जर वरच्या शेतकऱ्यांचा विचार केला साडेतीन ते चार लाखामध्ये सदोतीस हजार शेतकरी आहेत चार ते साडेचार लाखामध्ये सव्वीस हजार शेतकरी आहेत आणि साडेचार ते पाच लाखामध्ये पस्तीस हजार शेतकरी आहेत त्यामुळे या चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांपैकी अगदी पाच लाखापर्यंतचे शेतकरी यांचा जरी आपण विचार केला त्यांनाही दीड लाख रुपये आपण देऊ तरी देखील राज्यातले फक्त शेचाळीस हजार शेतकरी असे उरतात की ज्यांचं पाच लाखाच्या वर कर्ज आहे आणि ते थकीत आहे बाकी या चौवेचाळीस लाखापैकी सगळे शेतकरी शेचाळीस हजार जर सोडले तर या ह्याही शेचाळीस हजाराला ते लागू आहे पण कदाचित त्यांना असं वाटेल दीड लाखा कर्ज कशाला करायची मग आता काही लोक म्हणतात की तुम्ही यांच्या खात्यात भरून टाका खात्यात भरून टाका हे याकरता आपण ओटीएस का म्हटलं समजा तीन लाख रुपयाचं कर्ज रुप आहे दीड लाख रुपये आपण भरले आणि त्यांनी दीड लाख भरले नाही तर हे दीड लाख त्याच्या वसूल होऊन जातील आणि तो पुन्हा जसाच्या तसाच कर्जबाजारी राहील आणि म्हणून आम्ही बँकांना काय विनंती केली आहे आता मी, मी परवा एसएलबीसी घेतली बँकांना विनंती केली हे तुम्हाला कधी न मिळणारे पैसे मिळत आहेत